महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आलेल्या पुरामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. संकटकाळात मदतीसाठी अनेक हात पुढे सरसावले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त कुटुंबांना दिलासा देण्यासाठी सोशल मीडिया इन्फ्लूएन्सर हुसैन मन्सूरी आणि अभिनेत्री भुमी पेडणेकर यांच्या टीमने एकत्र मदत केली आहे. हुसैन मन्सूरी यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टद्वारे माहिती दिली की, त्यांनी भुमी पेडणेकर यांच्या सहकार्याने सोलापूर जिल्ह्यातील मांगोली गावातील पूरग्रस्त कुटुंबांना रेशन किटचे वाटप केले आहे. पुरामुळे ज्या कुटुंबांचे मोठे नुकसान झाले आहे, अशा गरजू कुटुंबांना अन्नधान्य आणि मूलभूत गरजांसाठी आवश्यक वस्तू असलेले रेशन किट्स पुरवण्यात आले. या कठीण काळात प्रत्येक नागरिकाने एकमेकांच्या पाठीशी उभे राहण्याची गरज आहे, या भावनेतून हे मदतकार्य करण्यात आल्याचे हुसेन यांनी म्हटले. हुसेन यांनी इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओत दिसत आहे की, भूमिका स्वतः सामानाचे किट ट्रकमध्ये टाकताना दिसत आहे. हुसेन मन्सूरी यांनी महाराष्ट्रासाठी प्रार्थना करण्याचे आवाहन केले आहे, जे या नैसर्गिक आपत्तीतून सावरत आहे. भुमी पेडणेकर आणि हुसेन मन्सूरी यांनी केलेल्या या सहकार्यामुळे मांगोली गावातील अनेक कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे.